आजच्या व्हिडिओमध्ये आपण kothimbir vadi बनवणार आहोत. तर kothimbir vadi बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा पाव कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या कोथिंबीरला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे अर्धा पाव बेसन घेतलेली आहे. या बेसनमध्ये मी या कोथिंबीर टाकून घेत आहे. बेसन व कोथिंबीरचा प्रमाण सारखं घ्यायचं आहे, कोथिंबीर जास्त असलं तरी चालेल. त्याचबरोबर आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकत आहे. त्याचबरोबर मी इथे थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. मी इथे अर्धा चमच तिखट टाकायचं आहे, म्हणजे मिरची पावडर टाकायचं आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकूया. मी इथे 2 चमच तांदळाचं पीठ टाकलेली आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे छान असं क्रिस्पीपणा येतो या वडीला. त्याचबरोबर आता इथे मी थोडंसं जिरा टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे थोडा पाणी टाकायचं आहे. बघू शकता थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता पाणी टाकून आता आपण याचा छान असा एक डो तयार करून घेतलेला आहे. आता आपण एका ताटीला तेल लावून घेऊया. बघू शकता या प्रकारे एका प्लेटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हा डो इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता थोडा जाडसर ठेवायचा आहे आपल्याला हे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला याला वाफेवर शिजवायचं आहे. बघू शकता छान असं पसरवून घेतलेलं आहे. तर आता मी इथे गॅसवरती एक वाटा ठेवत आहे. वाट्यावर आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. वाट्यामध्ये बघू शकता या प्रकारे आपल्याला इथे थोडासा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्यावरती आता आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला ती प्लेट याच्यावर बरोबर ठेवता आली पाहिजे. असं एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर आता आपण ही प्लेट ठेवून घेऊया आणि आपल्याला याला 15 ते 20 मिनटं कमी गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे. 20 मिनिटानंतर बघू शकता छान असा हा बेसन शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही छान असं शिजलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. काढून घेतलेला आहे. आता आपण याच्या वड्या तयार करून घेऊया. बघू शकता या प्रकारे चाकूच्या मदतीने आपल्याला चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे आणि याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपण ह्या कोथिंबीर वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर याला आपण फ्राय करून घेऊया. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच ह्या वड्या आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत, जेणेकरून छान अशा क्रिस्पी फ्राय होणार ह्या. तुम्ही हे ताव्यावर सुद्धा फ्राय करू शकता कमी तेलामध्ये. छान असे यांना फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता या वड्यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, म्हणजे हे छान असे फ्राय होत आहेत. काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे वड्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आपल्या कोथिंबीर वड्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
छान अशा क्रिस्पी कुरकुरीत वड्या रेडी झालेल्या आहेत आपल्या. बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि किती मस्त अशा कुरकुरीत वड्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण याच्यावरती तीळ टाकून घेऊया. हे भाजलेले तीळ आहेत आणि बघू शकता आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. तुम्ही ह्या वड्या टोमॅटो सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत खाऊ शकता, खूपच टेस्टी लागतात. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.